बऱ्याच मुलांचा क्वेश्चन होता मला की सर, डिजिटल मार्केटिंगमध्ये सर ट्रेनर कसा असला पाहिजे? नेहमी लक्षात ठेवा, डिजिटल मार्केटिंग शिकताय तर ट्रेनर असा पाहिजे जो ऑलरेडी त्या लेवलला गेला पाहिजे, त्याला त्या लेवलचं सॅलरी पाहिजे. म्हणजे तुमचं स्वप्न आहे की मला ह्या लेवलची सॅलरी पाहिजे. मला जर समजा एक्झाम्पल मला 2 लाख रुपये सॅलरी पाहिजे, तर तुमचा ट्रेनर सुद्धा 2 लाखापर्यंत पोहोचलेला पाहिजे, तर तुमचं करिअर होऊ शकतं. म्हणजे काय, तुमचा गुरु जर स्ट्रगल करतो आयुष्यात, त्याला चांगला जॉब मिळत नाहीये आणि तो तुम्हाला जर ट्रेन करतोय, समजून घ्यायचं तुम्ही सुद्धा स्ट्रगल करणार. आणि नेहमी लक्षात ठेवायचं, इन्व्हायरमेंट मॅटर करतं की तुम्ही कोणाबरोबर आहात. जसं एक्झाम्पल बघायला गेला, तुमच्या मित्रांच्याकडे सगळ्यांच्याकडे आयफोन आहे आणि तुमच्याकडे दुसरा कोणता तर मोबाईल आहे. फरक एवढाच आहे की काही दिवसानंतर तुम्ही सुद्धा आयफोनच घेणार. का घेणार? तर इन्व्हायरमेंट. नेहमी लक्षात ठेवा, माझा मित्र जर EMI वरती आयफोन घेणार आहे तर मी सुद्धा आयफोन EMI वरतीच घेणार. ह्याच्यामध्ये फरक हाच आहे की इन्व्हायरमेंट मॅटर करतं. मग नेहमी लक्षात ठेवायचं, गुरु निवडताना गुरु सुद्धा असा निवडायचा जो त्या लेवलला गेलाय, तो त्या लेवलच्या त्याच्याकडे नॉलेज आहे, तुम्ही त्याच्या इन्व्हायरमेंटमध्ये राहताय. जेवढं इन्व्हायरमेंट तुमचं चांगलं भेटेल, जेवढं इन्व्हायरमेंटमध्ये तुम्हाला नॉलेज भेटेल, जर तुमचा गुरु नॉलेजेबल नसेल तर समजून घ्यायचं तुम्हाला सुद्धा त्या लेवलचं नॉलेज नाही मिळणार आहे. आणि बरेच लोक असे आहेत, बरेच इन्स्टिट्यूटमध्ये असे टीचर आहेत की ते ऑलरेडी स्ट्रगल करतायत, त्यांना पैसे पुरत नाहीत म्हणून ते शिकवायला आले. मग नेहमी गुरु निवडताना असा निवडा की तो गुरु माझ्यासाठी खरंच योग्य आहे का? कारण आपल्या बऱ्याच मुलांचा असा प्रॉब्लेम आहे की सर माझे पैसे कमी आहेत म्हणून मी सर तिथे गेलो. नेहमी लक्षात ठेवा, पैसे हा मॅटर कधीच नसतो. कारण आयुष्यात पैसे कमी आहेत म्हणून मी ती गोष्ट केली तर समजून घ्यायचं तुम्ही सुद्धा उद्या त्याच गोष्टीला रिपिटेटिव्ह करत करत तुम्ही पण सुद्धा तेच प्रॉब्लेम फेस करणार. मग नेहमी लक्षात ठेवायचं, गुरु निवडताना असा निवडायचा की त्या गुरुला त्या लेवलचं नॉलेज पण पाहिजे, गुरु त्या लेवलला गेला पाहिजे. सगळ्यात महत्वाचं, तो कुठे जॉब करतोय, त्याला सॅलरी किती आहे, त्याचबरोबर त्याचं ऑफर लेटर, जॉईनिंग लेटर बघा की त्याने कुठे जॉब केलंय, सॅलरी किती होती, ह्या गोष्टी विचारल्याच पाहिजेत. कारण आपला गुरु हा आपल्यासाठी काय देव आहे. कारण नेहमी लक्षात ठेवायचं, गुरु जे सांगल तशा पद्धतीने केलं तर तुमचं करिअर होणार म्हणजे होणार. आणि आपल्या मराठी मुलांचा हाच प्रॉब्लेम आहे, पैसे बघून गुरु ठरवतात. पैसे बघून कधीच गुरु ठरवायचा नाही. तर तुम्ही नेहमी लक्षात ठेवा, पैसे न बघता तुम्हाला काय मिळणार आहे शिकायला व ते जर शिकलात तर तुमचं करिअर होणार आहे का. त्याचबरोबर जिथं खरंच शुअरिटी की हा सर तुम्हाला जॉब लागेल, तुम्हाला जॉब लागेल, शुअरिटी असेल तरच करिअर करा. कारण महाराष्ट्रात खूप सारे असे पण ट्रेनर आहेत, खूप सारे असे इन्स्टिट्यूट आहेत जे फक्त मुलांना सांगतात ते 100% प्लेसमेंट देतो, कोणीही देत नाही. बघायला गेलात कोणी तुम्हाला लिहून देते का स्टॅम्पवरती? स्टॅम्पवरती लिहून देत असेल तर बिंदास करा. मी सांगतो स्टॅम्पवरती लिहून देतो ना, बिंदास करा. पण त्याच्यामध्ये पण कमीत कमी 20,000च्या खाली पगार नसलं पाहिजे. 20,000 रुपये पगार, कमीत कमी 20,000 रुपये पगार असलंच पाहिजे. लिहून देतात ना, 100% करिअर करा, मी तुम्हाला साथ देतो.